गजानन पाटील. मी आता दुसरीत शिकतो. गड्यांनो, काही वेळातच सूर्यनारायण अस्ताला जाईल, काळोख होईल, अंधार पसरेल. पण आज या अंधारात जर तुमच्या तलवारींच्या विटा लखलखल्या तर हीच रात्र इतिहासात सोनेरी कोडाण्यात पसरली जाईल. आपल्या रात्रीचं घुंगरं बांधूनच आपल्याला आपल्या स्वराज्यावर हा अवघ्या मोहोळ जाळून टाकायचा आहे. माझ्या जीवीच्या जीवलगांनो, तुम्हाला मातीच्या किंकाळ्या ऐकू येत आहेत? नीट कान देऊन ऐका. आपली ही आई आक्रोश करते, म्हणते, अरे माझ्या पुत्रांनो, तुम्ही असताना माझे शत्रू माझ्या छतावर पाय देऊन थरथरा नाचतोय आणि तुम्ही हे सहन करता? नाही, आज या जगाला दाखवून देण्याची वेळ आली आहे की आमची सहन करण्याची मर्यादा आता संपली. आता मी थेट घुसणार आणि गडी चिरणार. हरलो जिंकलो तर आपल्या कीर्तीचं पोवाडे आपल्या कानात ऐकू, पेटून मेलो तर बावड होऊन स्वर्गात जाऊ, जे होईल ते होईल. पण आजची रात्र गड्यांनो, आजची रात्र आपल्या तलवारीची अशी शर्त करा की या रात्रीपासून ते कल्पांतपर्यंत आपल्या मराठी मातीचे सर्व निशाण आपल्याला चमकून सांगत राहिले पाहिजेत. ए वैऱ्या, एक वेळ तू हिरावून घेऊ शकतोस आमचा प्राण, पण कधीच हिसकावून घेऊ शकत नाहीस आमचं स्वराज्य. हर हर महादेव, हर हर महादेव.